हजारो प्रवाशांचे हक्काचे वाहन असणारे आणि प्रवाशांच्या सेवेसाठी असे ब्रीद घेऊन खरोखरच प्रवाशांच्या सेवेसाठी कार्यरत असणाऱ्या राज्य परिवहन महामंडळ अर्थात एसटी बसची सध्या मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली असून अनेक नादुरुस्त खिडखिड्या बस रस्त्यावरून धावत आहेत. यातून प्रवाशांचा धोकादायक प्रवास सध्या सुरू असून या गंभीर विषयाकडे प्रशासनाने लक्ष घालून प्रवाशांची सुरक्षितता जपण्याची गरज निर्माण झाली आहे. धुळे शिरपूर प्रवासादरम्यान MH 40 N 9024 या क्रमांकाच्या बसचा पत्रा हा मागच्या भागातून तुटून लटकलेला आहे व तसेच तो पत्रा तुटून पडल्यास गाडीमागे चालणाऱ्या वाहनाचे मोठे नुकसान होऊन मोठा अपघात घडू शकतो. तसेच धुळे आगारात 60%हून अधिक बस या 10 वर्षाहून अधिक कालावधीपासून धावत आहेत. नवीन बसची सातत्याने मागणी असताना धुळे आगाराला मात्र बस मिळू शकलेल्या नाहीत. उपलब्ध बसची सध्या दुरवस्था झाल्याचे दिसून येत आहे. अनेक बसच्या खिडकीच्या काचा तुटल्या आहेत, काहींचे पत्रे निघालेत, तर या बसमध्ये अपघातावेळी बाहेर पडण्यासाठी असणारा संकटकालीन मार्ग हा देखील दुरवस्थेमुळे संकटात आला आहे. तो दोरीच्या साहाय्याने बांधून ठेवण्यात आलेला दिसून येतो. बसच्या आतील सीटची देखील दुरवस्था झालेली आहे. या नादुरुस्त बसमधून प्रवाशांना जीवघेणा प्रवास करावा लागतो. यातून अपघाताचे प्रमाण देखील वाढले असून गेल्या 15 दिवसात धुळे शिरपूर आगारातील 7 बसला अपघात झाला आहे. एकीकडे बसची दुरवस्था असताना त्यामध्ये क्षमतेपेक्षा अधिकचे प्रवासी बसत असल्याने सर्वच प्रवाशांचा जीव यामुळे धोक्यात आहे. ट्रॅफिक पोलीस तसेच परिवहन विभागाकडून दुचाकी चालकांवर 3 जणांना बसवले तर कारवाई केली जाते. मात्र अनेक बसमधून क्षमतेपेक्षा कितीतरी अधिक प्रवासी जीवघेणा प्रवास करत असताना यावर कोण कारवाई करणार हा देखील प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो. नेपाळ दुर्घटना ही डोळ्यासमोर असताना देखील महामंडळाने प्रवाशांच्या जीवाशी लावलेल्या खेळामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. तरी त्वरित या बसेसची दुरुस्ती करण्यात यावी अशी नागरिकांची मागणी आहे.